दक्षिण सोलापूर तालुक्यातील होनमुर्गी येथील जंगली महाराज यांच्या मंदिराचे पैशाअभावी काम रखडले होते. जंगली महाराज यांच्या समाधी जर पुणे शहरात असली तरी जंगली महाराज यांचे जन्मगाव हे दक्षिण सोलापूर तालुक्यातील होनमुर्गी आहे. होनमुर्गी या गावात ठिकाणी जंगली महाराजांचे मंदिर असून ते मंदिर अर्धवट बांधकाम केलेले होते. नेहमी जंगली महाराज ट्रस्टच्या वतीने बांधकाम पूर्ण करण्यासाठी आर्थिक मदत मिळवण्यासाठी सतत प्रयत्न करत होते आणि अल्पनिधी उभा राहिल्यामुळे मंदिराचे काम अर्धवट राहिले होते. यावेळी जंगली महाराजचे मंदिराचे ट्रस्टचे पदाधिकाऱ्यांनी पुणे येथील राहणारे जंगली महाराजांचे भक्त उद्योगपती ॲडव्होकेट रमेश उमेश शिरोळे यांच्याशी संपर्क साधून जंगली महाराजांच्या अर्धवट बांधकाम संदर्भात आलेली अडचण त्यांच्यासमोर मांडल्यामुळे पुण्याचे उद्योगपती ॲडव्होकेट उमेश शिरोळे यांनी क्षणाचा विचार न करता जंगली महाराजांच्या मंदिराच्या अर्धवट स्वरूपात राहिलेले बांधकामाचे संपूर्ण काम पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. लगेच त्यांनी जंगली महाराज मंदिराच्या ट्रस्टच्या पदाधिकाऱ्याकडे सात लाखाचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. श्रावण सोमवारचे औचित्य साधून गावचे सरपंच सुभाष तेली, सोसायटी चेअरमन बसवराज हसापुरे आणि जंगली महाराज मंदिर ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने जंगली महाराजच्या मंदिराचे नारळ फोडून बांधकामाला सुरुवात करण्यात आली. यावेळी मंदिर ट्रस्टचे मोहम्मद हुसेन कादरी आणि बंदे नवाज सितसंदी यांनी अधिक माहिती MKNEWS मराठी चॅनलशी बोलताना दिली. यावेळेस गावचे सरपंच सुभाष तेली, सोसायटी चेअरमन बसवराज हसापुरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक रजाक निंबाळे, मोहम्मद हुसेन कादरी, कुतुब हवालदार, रमजान शेख, तैर कादरी, बापू हवालदार, मुबारक निंबाळे, बंदेनवाज शेतसंधी यांच्यासह जंगली महाराज ट्रस्टचे पदाधिकारी आणि होनमुर्गी येथील ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.
राहणार होनमुर्गी इथे सध्या इथे जंगली महाराज यांचे इथं बांधकाम काम चालू आहे. पुणे येथील श्री सद्गुरू जंगली महाराज यांचे तिथे मुख्य समाधी आहे आणि इथे त्यांचं जन्मगाव असून इथे लोकांना म्हणजे दर्शन घेण्यासाठी काही सुविधा उपलब्ध नव्हती. त्या अनुषंगाने इथे पुण्याचे श्री शिरोळे यांनी इथे येऊन पाहणी केली. नंतर त्यांनी इथं देणगी देऊन सात ते आठ लाख रुपये देणगी देऊन इथं कामास प्रारंभ केलेला आहे. तुम्ही बघू शकता मागे पण. आणि त्यांचे खूप आभारी आहे आमचे इथे जंगली महाराज ट्रस्ट होनमुर्गीकडे.
मोहम्मद हुसेन महबूब कादरी, अ, जंगली महाराजचे पाचवे असून जंगली महाराजची मूळ समाधी पुणे येथे आहे. तरी दक्षिण सोलापूर होनमुर्गी हे त्यांचे हे त्यांचे मूळ ज तो मूळ जन्मगाव आहे. मूळ जन्मगाव असून इथे इथे काही वर्षापासून काम थांबलेलं होतं अर्धवट. तरी आम्ही समजा गावकरी तिला पुण्याला गेल्यावर असं असं काम अर्धवट थांबले म्हणून सांगितलं. अं, तिथं तिथे उमेश उमेश शिरोळे उमेश शिरोळे पुणे येथे येथील महाराजांचे महाराजांचे भक्त असून त्यांनी समजा आम्ही सांगितलं होतं काम अर्धवट थांबल्यावर सांगितल्यावर त्यांनी काही विचार न करता सात ते सात ते आठ लाख रुपये खर्च करून खर्च करून देतो म्हणून सांगितले. तरी आज आज इथे तरी आज इथं काम चालू आहे.